स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ उदगीरद्वारा संचलित स्वामी विवेकानंद महाविद्यालय येथे प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून पुढील बॅचलर व मास्टर डिग्रीसाठी त्वरित प्रवेश घ्या. Bachelor of Computer Application, B S C Computer Science, B S C Biotechnology, Bachelor of Software Development, Bachelor in Medical Laboratory Technology, Bachelor of Degree in Journalism and Media Science, Bachelor Degree in Library Information Science. तसेच मास्टर डिग्रीमध्ये M S C Computer Science, M S C Computer Management, M S Biotechnology, M S C Clinical Research, Master of Journalism and Media Science, Master of Library and Information Science या विषयात मास्टर डिग्री करू शकता. तर P H D Computer Science आणि पी एच डी बायोटेक्नॉलॉजी या विषयामध्ये रिसर्च करता येईल. त्यामुळे आजच आपला आपण आपला प्रवेश स्वामी विवेकानंद महाविद्यालय उदगीर या ठिकाणी निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौवेचाळीस बेचाळीस एकोणचाळीस तसेच शहात्तर वीस अठ्ठेचाळीस त्र्याण्णव शून्य तीन या क्रमांकावर संपर्क करा. तसेच याच कॅम्पसमध्ये Euro Tots, play Group, nursery, Euro junior, Euro senior यासाठी प्रवेश करावयाचा असल्यास शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी एकसष्ट सत्त्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधा.